आणि घेऊन येताना शूटिंग करा सगळ्यांनी. चला.
कसं आहे माहिती आहे का, ज्यांच्या जीव आपण बघतो त्या माणसाला जर आपण असं
खूप मोठ्या पद्धतीनं प्रादुर्भाव सध्या आपल्याला जाणवायला लागलेला आहे.
राहतील.
आपल्या असणाऱ्या ह्या डोंगराळ भागामध्ये अनेक ठिकाणी आपल्याला बिबट्याचं दर्शन सुद्धा होतंय. आता बऱ्यापैकी कुत्र्यांच्या वरती जे कुत्रे भक्ष्य होते ते कुत्र्यांचं सुद्धा कुत्रे असतील, माकडं असतील, यांचं भक्ष्यस्थान बिबट्यानं केलेलं आहे.
टॉस जिंकला नेरले पंचायत समिती क या टीमनं. They want toss elected to ball first.
आणि काही ठिकाणी असं मी बघितलेलं आहे की मानवावरती सुद्धा हल्ला करायला मागं पुढं सध्या बिबट्याच्या माध्यमातून होत आहे.
पहिला मोठा धक्का भेटलाय भाऊ, पहिली विकेट गेली आहे. मांगले टीमला पहिला धक्का भेटला.
म्हणून यासाठी आम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्सची जी व्यवस्था आहे ती व्यवस्था आणि त्यामार्फत सेन्सिटायझेशन आणि अलार्मिंग सिस्टीम करायची या संदर्भातल्या सूचना परवा दिवशीच आमची गवते साहेबांच्या बरोबर आणखीन आमच्या मंत्रिमंडळाच्या सहकाऱ्यांच्या बरोबर बैठक झाली.
सचिन आणि मिस्टर दत्ता आता मैदानामध्ये, सुजल मैदानामध्ये दाखल झालाय. खाली राहिला थोडासा, बॅटची एज आहे. डिक्लेअर मध्ये एक सिंगल धाव भेटेल बॅटच्या साह्यानं.
त्यामध्ये आपण तशा पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर ह्या पुढच्या काळामध्ये आम्ही राज्यस्तरावर केंद्र स्तरावरती बिबट्यांना कॉलर लावता येतात का, की ज्यामुळं त्यांच्या असणाऱ्या सगळ्या हालचालींचं आपल्याला निरीक्षण करता येईल, याच्या संदर्भातला आपला प्रयत्न आहे.
गोलंदाजीसाठी मिस्टर विनोद, चतुर विनोद, चालाक विनोद, हुशार विनोद, अचूक विनोद, या गोलंदाजीसाठी विनोद ओळखला जातो.
ट्रॅक कॅमेरा देणे आणि ट्रॅक कॅमेऱ्याच्या माध्यमातून बिबट्यांचं असणारं सर्व्हिलन्स करणे आणि त्याहूनही पुढे जाऊन केंद्र सरकारच्या मागे लागून निर्बीजीकरण करता येते का, की ज्यामुळं यांचं असणारी प्रजनन व्यवस्था जर आपण त्याच्यावर निर्बंध आणला तर खूप मोठ्या पद्धतीनं आपल्या समोर असणारं हे जे आव्हान आहे बिबट्याचं, त्या आव्हानावरती आपण निश्चितपणे त्याला प्रतिबंध करू शकू.
खूप मोठा प्रवास केला या विनोदने. एक गाव 11साठी खेळत असताना तालुक्यासाठी खेळू लागलाय. यॉर्कर खोदून काढण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा एक सिंगल धाव घेण्याचा प्रयत्न, नकार दिलाय. डॉट बॉल येईल. अप्रतिम गोलंदाजी. शिराळ्यामधला मिनी गोलंदाज कोण, मिनी मलिंगा कोण, तर अर्थातच त्याचं नाव विनोद आहे. मलिंगा ऍक्शन, साइडम ऍक्शन यासाठीच ओळखला जातो तो.
अशा पद्धतीचे 4-5 व्यवस्थेतनं आपण प्रयत्न करतोय. आणि ज्या ज्या ठिकाणी आपल्याला बिबट्याचा हल्ला झालेला आहे किंवा बिबट्याच्या धडकेमुळं काही लोकांना गंभीर इजा झालेली आहे, त्यांच्यासाठी खास बाब म्हणून सरकारच्या माध्यमातून मृत असतील त्यांना भरीव अशा पद्धतीचा निधी आणि जे अपघाती ज्यांना इजा झालेली आहे त्यांना सुद्धा निधी देण्यासाठी सरकार पातळीवरती आमचे प्रयत्न आहेत आणि त्यामध्ये सुद्धा आपण यशस्वी होऊ.
लॉक करण्याचा प्रयत्न, पुन्हा खाली राहिलाय, फलंदाजी खाली बसलाय, चेंडू डिक्लेअर मध्ये जाईल बॅटच्या साह्यानं एक धाव. निखिल जराही प्रयत्न करून दिला नाहीये खेळण्यासाठी, टप्पा दिला नाहीये. यॉर्कर स्वरूपाचे यॉर्कर चेंडू साइडम पद्धतीने टाकले जातात. जणू मलिंगा मैदानामध्ये गोलंदाजीसाठी उत्तर.